सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी व सरपंच शिष्टमंडळाच्या वतीने सरपंचांच्या मागण्या वारंवार शासन दरबारी मांडल्या गेल्या. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून लातूर दौऱ्याप्रसंगी सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळास सरपंचांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी बोलावण्यात आले. यावेळी सरपंच परिषदेचे प्रदेश अध्यक्ष जितेंद्र भोसले यांच्यासह सरपंच शिष्टमंडळ व पदाधिकारी यांनी आजी माजी सरपंचांना पेन्शन देण्यात यावी, ग्रामपंचायतला पंधरा लाखाचे काम करण्याचा अधिकार पूर्ववत कायम ठेवून सरपंचांच्या मानधनातील भरीव वाढ करण्यात यावी, अशा अनेक मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडून याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. अखेर ग्रामपंचायतला पंधरा लाखाचे काम करण्यात येणार असल्याचा वीस सप्टेंबरला शासन निर्णय काढण्यात आला. त्यापाठोपाठ सरपंच उपसरपंचांचे मानधन दुप्पट करण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. सरपंच पेन्शनची मागणी अद्यापपर्यंत निर्णय झाला नसल्याने सरपंच परिषद पुणेच्याही मागणी लावून धरली असून यावरही लवकरच निर्णय घेण्यात यावा यासाठी ही बैठका सुरू आहेत. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, नागपूर.
सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्याने या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून सरपंचांच्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन, सरपंचांना घेऊन प्रयत्न केले. त्या प्रयत्नांना बऱ्याच अंशी यश आलेलं आहे. त्यामध्ये सरपंच उपसरपंच मानधन दुपटीने वाढ केलेली आहे. तसेच पंधरा लाख रुपयाचे काम करण्याचा अधिकार ग्रामपंचायतींना दिलेला आहे. त्याचबरोबर आमची सरपंच परिषदेची एक विशेष मागणी होती, ती म्हणजे सरपंच पेन्शन. ती अजून झाल मागणी मंजूर झालेली नाही. परंतु ज्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत त्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री असतील, ग्रामविकास मंत्री असतील, यांना सरपंच परिषदेच्या वतीने मी शतशः धन्यवाद देतो. तसेच या ठिकाणी जी महत्त्वाची मागणी सरपंचांची आहे ती पेन्शनची. ही पेन्शनची मागणी आमची अजून शासनाने मान्य केलेली नाही. या ठिकाणी आम्हाला तसा त्यांनी शब्द दिलेला आहे, परंतु अजून शासन निर्णय झालेला नाही. परंतु आमची अगदी आग्रहाची शासनाला विनंती आहे की या राज्यामध्ये दोन लाख माजी सरपंच या ठिकाणी हयात आहेत आणि त्यामध्ये ज्या दिवशी आमदार खासदारांना पेन्शन सुरू झालेले आहे त्या दिवसापासून जे सरपंच अस्तित्वात पदावरती आलेले आहेत त्या सरपंचांना या ठिकाणी पेन्शनचा लाभ मिळणं कायदेशीर बंधनकारक आहे.
या ठिकाणी ग्रामविकासाची त्रिस्तरीय लोक त्रिस्तरीय ग्रामविकासाची रचना, त्यामध्ये लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा दोन सभेला तुम्ही व्यवस्थित सगळं मानधन असेल, पेन्शन असेल, सगळं भत्ता असतील ह्या वेळोवेळी दिले जातात. परंतु ग्रामसभेचा जो प्रतिनिधी सरपंच म्हणून काम पाहतो त्या प्रतिनिधीला सर्व गोष्टीपासून वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळं आम्ही वेळोवेळी सरपंचांना पेन्शन असणं गरजेचं आहे म्हणून मागणी केलेली आहे. ही मागणी शासनानं मान्य करावी. जर यदा कदाचित मागणी नाही मान्य केली तर जवळपास दोन लाख महाराष्ट्रातील सरपंच शासनाच्या विरोधात रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, यांची सर्व कामे, लोकसभेचं कामकाज असेल, विधानसभेचं कामकाज असेल, हे संपूर्ण गावखेड्यामध्ये चालतं आणि संपूर्ण काम या सगळ्या बाबीचं सरपंच करतात. मग ते आजी सरपंच असतील, माजी सरपंच असतील. आणि या ठिकाणी गावचा विकास करण्याचं काम शासनाचा सगळा तिजोरीतून आलेला निधी सगळा संपूर्ण काम करण्याची जबाबदारी सरपंचावर असते आणि त्याच लोकप्रतिनिधीला या ठिकाणी शासनानं उपेक्षित ठेवलेलं आहे. परंतु या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र शासनानं त्वरित या ठिकाणी सरपंचांची पेन्शन मंजूर करावी, ती कायदेशीर बाब आहे. जशी आमदार खासदारांना कायदेशीर पेन्शन देतात तशी सरपंचांना देणं या ठिकाणी बंधनकारक आहे. आणि त्यामुळे आम्ही आग्रहानं विनंती करतो आपणाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण जशा मागण्या इतर आमच्या मंजूर केलेल्या आहेत तशी पेन्शनची मागणी मंजूर करावी आणि या ठिकाणी राज्यातील सरपंचांना या ठिकाणी एक वेगळं स्थान निर्माण करण्याचा आपला मानस आहे तो पूर्ण करावा. सरपंच परिषदेच्या वतीनं मी आपणाला खूप मोठ्या शुभेच्छा देईन, परंतु मागण्या मान्य न झाल्यास या ठिकाणी दोन लाख सरपंच शासनाच्या विरोधात उतरतील आणि ज्या वेळेला दोन लाख सरपंच या ठिकाणी शासनाच्या विरोधात असतील त्यावेळेला शासनाला नक्की विचार करण्याची बाब आहे. आणि या ठिकाणी संघर्ष मोर्चा काढू, आंदोलन उभं करू, वेळ पडली तर जनहित याचिका करू की आमदार खासदारांना देता आम्हाला का नाही, वेळ पडली तर आम्हाला नको त्यांनाही बंद करा, पण आम्हाला पेन्शन घेतल्याशिवाय सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र थांबणार नाही. ग्रुपमध्ये सरपंचांचा या ठिकाणी प्रत्येकाने आपापलं मत व्यक्त केलेलं आहे आणि राज्य.